नमस्कार, मी bhagchandzanje, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं ध्येय बाळगलेला माणूस. आज आपण इंडोनेशियाच्या ट्रिपसाठी चाललेलो आहोत आणि आज पहिलंच एक शॉपमध्ये मला खरेदी करायला आलो असता एक वेगळा अनुभव पाहायला मिळाला. मी ते शॉप तुम्हाला दाखवतो, तुम्ही या. हे जे शॉप दिसतंय ह्या शॉपमध्ये एक विशेष बाब आहे की ज्याच्यामध्ये कुठलीही एक वस्तू घ्या, कुठलीही एक वस्तू फ्री मिळवा. ती आपण काय गंमत आहे ती समजून घेऊ. इथं जे तुम्हाला प्रत्येक वस्तू दिसते, इथं buy two get one free, म्हणजे जर दोन वस्तू घेतल्या तर एक वस्तू फ्री आहे. प्रत्येक गोष्टी इथं पहा, बाय टू घेतल्या एक फ्री आहे. इकडं मॅम प्लीज़ हमें थोड़ी सी जानकारी दीजिए कि आपका जो शॉप है वो कैसे चलता है, कस्टमर कैसा रहता है आपके पास?
कस्टमर तो ओके रहते हैं, शॉप भी अच्छा चलता है सर।
ऐसा चलता है. और ये जो है buy one get one free, उसका क्या टेक्निक है कि इसके क्या मतलब है कि ये वन फ्री क्यों आप रखते हैं?
वन फ्री सर इसलिए रखी हूँ कि हम लोग का शॉप ओपन होने से 1 वीक हो चुका है, इसलिए न्यू शॉप ओपन हुआ, इसलिए मैं लोग ऑफर में दे रही हूँ।
न्यू के लिए ऑफर में
Yes sir, yes sir.
ये तो अच्छा टेक्निक है. कितने दिन हो गए ये शॉप ओपन होके?
1 week sir, 1 week.
1 week. आप कहाँ से हो?
तो मैं तो बिहार से हूँ।
बिहार से. और आप मुंबई में आके इधर बिजनेस करते हो, आपका एक्सपीरियंस कैसा है इधर का, मुंबई का?
इसका एक्सपीरियंस तो अच्छा है, गुड Yes sir.
गुड एक्सपीरियंस है. Business होता है?
यस सर, बिजनेस होता है।
ये फ्रेंचाइज है या आपका खुद का इन्वेस्टमेंट है, ऐसा कुछ?
No sir.
Job?
Yes sir, job.
नक्कीच आपके लिए खूप सारे हमारे वजह से शुभकामना है. ये सर भी अच्छा सर्विस देते हैं.
Thank you sir.
एक चीज़ हमने छोटा सा परचेस किया है, लेकिन आपल्या प्रेक्षकांसाठी मी सांगतो, इथं एक मित्रांनो गंमत आहे की आपण वस्तू घेत असताना इथं जी हे बोर्ड लावलं आहे buy one get one free, तर ही गंमत अशी आहे, आपल्याकडे जवळपास काजू हा 800 रुपयाच्या आसपास किलो असेल. सरळ पकडा, सरळ हलू नका. 800 रुपये किलोच्या आसपास असेल. इथं हे दाखवतोय मी तुम्हाला, 200 ग्रॅम आहे, 650 याची किंमत आहे. म्हणजे 5 6 पंचे 30, म्हणजे जवळपास 3500 रुपये किलो हे विकलं जातं आहे. आणि याची फक्त पॅकिंग आहे. ठिकाणाची मला हे सांगायचं की एक फ्री जरी असलं तरी त्याच्या डबल किंमत त्या ठिकाणी घेतली जाते. आणि ही गंमत समजून घेत असताना याच्या मागचं काय कारण, इथला कस्टमर स्टँडर्ड आहे, इंटरनॅशनल जगभरातून या ठिकाणी ग्राहक येतात, म्हणून किमती तुम्ही किती घेऊ शकता. म्हणून व्यवसाय करत असताना लोकेशनला प्रचंड महत्त्व द्या. जर महत्त्व नाही दिलं तर आपण चांगले पैसे कमवू शकत नाही, चांगला ग्राहक मिळू शकत नाही. म्हणून धंदा करताना तुम्हाला जिथं सहज कस्टमर, चांगला कस्टमर, रिच कस्टमर, पैशावाला कस्टमर, प्रवासात गरजवंत भुकेल्याला ज्याला काहीतरी घेऊन जायचं आहे घरी पॅकिंग करायचं, असा कस्टमर जिथं उपलब्ध होईल अशा जागेवर व्यवसाय करा. तुम्ही नक्की श्रीमंत आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाहीत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.